जाहीर झाल्या असतील तर त्यावेळेस तिथं जी काही जमीन आहे किंवा तिथं जे काही प्रकल्प आहेत तर यांचं मूल्यांकन आणि आजचं मूल्यांकन याच्यामध्ये निश्चितच वाढ झालेली आपण पाहिलेली असेल. तर याच आशयाने येणाऱ्या 10 वर्षामध्ये 5 पट गुंतवणुकीवरती तुम्हाला काय म्हणू शकतो त्याला आपण की तुमच्या गुंतवणुकीवरती 5 पट, म्हणजे तुमची जर आज गुंतवणूक झाली अशा ठिकाणी तर येणाऱ्या 10 वर्षात तुमच्या गुंतवणुकीने तुम्हाला 5 पट परतावा निश्चितच दिलेला असेल. या आशयाने आम्ही 4 टायटल किंवा व्याख्येच्या आशयाने आम्ही प्रकल्प घेऊन येत आहोत. त्यामध्ये एमध्ये कमर्शियल प्रोजेक्ट असतील प्रस्तावित 101 चौफुल्याच्या दरम्यान, बीमध्ये अंतर्गत जे 30 ते 40 फुटाचे रस्ते आहेत त्याच्या लगत वेअरहाऊसिंग, मिल्क चिलिंग आणि कोल्ड स्टोरेजचे प्रकल्प घेऊन येत आहोत. तिथून आणखीन दूरवरती निर्यातक्षम शेतीचा पर्याय आणि डीमध्ये जे काही पर्यटन व्यवसायाला पायाभूत सुविधा अभिप्रेत आहेत त्यामध्ये प्रामुख्याने तीर्थक्षेत्र पर्यटन असेल, जल पर्यटन असेल किंवा कृषी पर्यटन असेल, अशा वेगवेगळ्या पार्श्वभूमीवरती आम्ही ABCD हा एक महाराष्ट्राची दशा बदलून दिशादर्शक ठरणारा एक पथदर्शी प्रकल्प शेतकरी आणि गुंतवणूकदार यांच्या संयुक्त विद्यमाने घेऊन येत आहोत. आणि आपण सर्वांना आम्ही विनम्र आवाहन करत आहोत की या आणि महाराष्ट्राच्या या जडणघडणीचे साक्षीदार व्हा. तर तुम्ही दोन प्रकारे ह्याच्यामध्ये सामील होऊ शकता. एक तर शेतकरी म्हणून तुम्हाला तुमच्या मालकीचे जे काही पुरावे आहेत, सर्च रिपोर्ट म्हणतात त्याला, ते रिपोर्ट घेऊन तुम्हाला आम्हाला येऊन भेटायचं आहे. किंवा दुसरी गोष्ट, गुंतवणूकदार म्हणून जरी तुम्ही त्याच्यामध्ये सामील होणार असाल तरी देखील आपलं स्वागत आहे. पण विश्वास ठेवा की It's never to be late म्हणतात. देर आहे दुरुस्त आहे. लक्षात आलं का? आणि एकट्याने कोणालाही शक्य होणार नसेल तर आपण समूहाने ते उद्दिष्ट आपलं निश्चितच साध्य करू, त्याबद्दल यत्किंचितही शंका नाही आहे. काय काजळे साहेब, वडगाव सिद्धेश्वर परवा पर्यटनासाठी ती ठेवायची होती की वडगाव लाखमधली मगर तिथं सांभाळून ठेवायची होती ना. जेवढी गर्दी गोळा कराल तेवढं भविष्य आहे, लक्षात ठेवा. नाहीतर ह्याचा विमा यायचा राहिला, त्याचा विमा यायचा राहिला, ह्याची नुकसान झाली, त्याचं असं झालं, त्याचं तसं झालं. अशाश्वततेकडून शाश्वततेकडं जर जायचं असेल तर आपल्याला भविष्याचे वेध जे आहेत ते लागणं गरजेचं आहे. लक्षात आलं का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, कशाबद्दल सावध केलं? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात कशाचं सावध केलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय सांगायचं होतं विसरलो. गर्दीबद्दल म्हणत होतो मी. हां, शाश्वत तेकडं आपल्याला जायचं आहे अशाश्वततेकडून. लाईफस्टार ओपी म्हणतायत 3 लोक बघत आहेत साहेब.